नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव कराडचं आमदार केसरी ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो सर्व टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे व लांबचा प्रवास करून आले देखील मित्रांनो नंदी या मैदानासाठी सज्ज झाले आहेत. मित्रांनो, सुंदर बॉस, घरनिकीचा राजा, पिस्टन 2211, तसेच मित्रांनो निंबाळकर सरांचा सर्जा गटपात झाले होते. आणि मित्रांनो आत्ता गट क्रमांक 15मध्ये मथुर आणि रायफल पाळणार होते. मित्रांनो, या गटामध्ये मित्रांनो मथुर रायफलसोबत मित्रांनो साईडला एकच गाडी होती आणि मित्रांनो खुला असा गटपास केला मथुरने आणि रायफलने. तर मित्रांनो चांगली अशी गाडी पळाली. ही गाडी हिंदकेसरीसुद्धा झाली आहे आणि बालू ड्रायव्हर मित्रांनो या गाडीवरती बसले होते, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसंच मित्रांनो मथुर आणि रायफललासुद्धा चांगला स्पीड आहे. सेमीला जेवढ्या गाड्या गटपास झाल्यात त्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो आपल्याला दशम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक 21मध्ये दिसेल, सातारा एक्सप्रेस बालमा गट क्रमांक 16मध्ये दिसेल, तसेच हरण्या 722 आपल्याला गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 4वरती दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आलेल्या सर्व नंदींना या मैदानासाठी आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.